मंडळी नमस्कार, शुभप्रभात. S M Malvani या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. मंडळी आता मी असे आमच्या घराच्या पाठीमागे, तर घराचं काम कितपत चालू आहे, तर घराचं काम भिंती झाले पूर्ण आणि त्याच्यानंतर सात फुटावर आता लँटर म्हणजे वरती रिंग येणार आणि त्या रिंगीचं काम आता चालू आहे. तर आपण जाऊन आणि त्याचबरोबर आज भावया म्हणजेच होळीजवळ येईल आणि त्याच्या अगोदर ना कार्यक्रम असता देवांचोच की भावयो, आणि भावयो आमच्या ग्रामपंचायतीच्या पाठीमागे असता कार्यक्रम.
आणि
तर तो बघूया थंय जाऊन नक्की. त्या अगोदर आधी आपण घर कितपत झाला तर बघूया घराचं काम कसं चालू आहे. हे बघा, हे आता वरती रिंग टाकतात, आता काम चालू आहे. नाश्ता चाललो आहे. काय भाकरीसोबत?
चवळीची भाजी.
चवळीची भाजी. सकाळी सकाळी ना जबरदस्त वारं सुटला आणि या वाऱ्यानं काय केलं ना बघा, बघा सगळं पतेरो खायात आणून टाकलाय. सगळं धुरळच करता वारो. तर बाहेर जेवणच करू नको. नाही हो, बाहेर जेवणच करू नको, सगळं कचरा आता.
रामा,
अरे वाऱ्याचा केलं काय हो? का
खंयसून मदींच काडले हो महाशिवरात्र सगळा संपला.
दिवाळी इली या सगळा उडून देता, काय ठेवतच नाही या. कचरो घरात भरलो सगळं. काय <laughs> ह्या काय म्हणतात हो, ह्या टाकता सगळं वरती?
हे हे लॉब, हे लॉब.
हा हे ह्या पडतं ना सामान ठेवूसाठी.
हा, सामान सगळं हे लॉब. हे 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 पण ह्यो पण लॉबच आहे.
आणि ही
हे सगळे तुमचे लॉब आहे.
लॉ लॉबच.
हा, तो बाहेरचो सज्जा.
हा सज्जा.
हा,
ह्याच्यावर परत तीन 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 थर लागणार ना?
ते तुमचे दहा फूट, दहा फूट, दहा फूट होतले.
दहा फूट, साडे दहा फूट ना?
हा हा, म्हणजे तुम्ही तुमच्या अंदाज तुमका माहिती तेवढा.
अच्छा सज्जा.
तो सज्जा ह्या लेंटर,
आज वारो लागता पण काम करूक बरा वाटता ना.
ह्या लेंटर,
हा, I am Shinde.
खायचा
I am Shinde.
ह्या ह्या लेंटर, ह्या ह्या लें ह्या लेंटर,
ताच म्हणता ह्या लेंटर ना आता. हा हा
Main main Mistry I am Shinde.
ह्यो लॉब,
I am Shinde.
Lob.
बाबा ते का ते दोघ जणच हे मोठी हो.
सिद्ध्या असेल ना सिद्ध्या.
सध्या
ते मी त्या
ते आहे का? चॅनलवर जातो, युट्यूब चॅनल जातो, भाडी मारून जातो.
फाटलेला नाही तसं ना त्या बाजूला, त्या बाजूला उभी झाली का सेम फक्त उभी आता बघ बरोबर.
नाही त्या काय होत नाही, काय होत नाही.
हा मग मार.
ह्याका पण मध्ये फळी मारतास ना आतमध्ये?
हो.
आता माल सगळं बाहेर पडला.
तरी किती दिवस आहे अजून एका लावू?
उद्या तो लास्ट आहे.
उद्या लास्ट
उद्याचो लास्ट,
परवा पाऊस.
सर्व ना.
परवा वतणार माल. त्या वाचल्यानंतर परत आठ दिवस थांबणार की पाणी शिपता लागतं ना?
पाणी मारलं तर ते गोंड्याचा काम झाला.
हा खय चाललास काय? खय फणस चोर? मी कोणाच्या नाही फणस चोरलंय ते काय तर आपली मी फणस चोरतोय काय?
ए, त्या दिवशी एकदा गेला ना.
वाय थांब वाय थांबा. काय म्हणतास?
त्या दिवशी गेला नाही का जर आतमध्ये इकडे मागे?
कुठे
आपण
ना?
म्हणजे फणस चोरून गेलाय.
तू बोललास ना कोणतरी एक गेला माणूस कोण आहे विचारलास ना तू?
हा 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 हा
अरे नेल्यान काढून चालू काफनच का काढून नेल्यान अरे माका माहीतच माझ्या.
काय मी काय विचारलंय काल अकडे कोण गेलो. तुम्ही आता चाललास काय
घरी
येतो आठ दिवसात.
घरी? आता इथे थांबत नाही आज ब्राह्मण म्हणजे?
नाही नाही रे, जायचंय. अरे औषध मारलं. ते व्हिडिओ व्हिडिओ भरा नको रे मला.
आपी आपी काय ते व्यवस्थित सांगून जा.
नाही ना, आपीला सांगितलं.
अरे सांगून जातात आठ दिवसांनी येत आहे बोलतो.
हा झाडून ठेव सगळा.
हा काढून ठेवते.
हे फो- फोन लागलाय.
चले घा सांग
हा चला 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 जावा. हे आणि काय ना काय तुमका सांगत राहू.
त्यांना, टाक डिक्कीमध्ये टाक त्याला बे.
आता एवढीच आठवण येते तर जावा ना डिकीत ना. हो ठीक आहे, त्यांना एवढीच आठवण येते डिकीत ना जावा.
हो दादा तिकीट ना जा.
चल.
हा चल दादा. आता संजय काकांच्या घराकडे येईल वाडीत संजय रासम, आणि उद्या त्यांच्याकडे ब्राह्मण भोजन. तर गेले दोन महिने काम करतात ना घराचा, दोन महिने घराचा काम करतात.
होय होय
आणि आज वाऱ्यामुळे सगळ्या सगळ्यांच्याच दारात कचरो.
दोन सगळी घाण कचरा. हा.
औ तर माका वाटतं का माका उद्या योग गावाचंच नाही, तर म्हटलं आताच घर बघून जाऊया कसा केलाय नाही आता. उद्या नाही आहे मी. ही देवाची रूम मस्त कलर काढले नाही का, भारी वाटतं.
कुंभार कुंभारी. हम्म.
पण
चला पुढे चल.
हाईट छोटी आहे ना घराची, त्याच्यामुळे अधिक शो येतात.
होय होय.
भारी सेम मुंबई टाईप वाटतं ना.
मालवणी ओळखतो कारण काय त्याचो व्हिडिओ बघता ना. होय हो. चंदू नानांचो.
आणि हा किचन.
अरे आता तुमका राजू तुम्ही गमा वया ना म्हणून.
आता ते माझ्याबद्दलच बोलत होते वाटतं.
नाही म्हणजे तुमच्या आता सगळ्या भावांपैकी ना पप्पो फक्त एक ओळखीचो. आता तू म्हणजे मा ह्या करतस म्हणून ओळखीचो, बाकी तुझे भाव बिव नाही ओळखीचे माझ्या असं.
हा. आणि तुम्ही पण इलाज ते जवळजवळ आता किती वर्षांनी इलाज, मी पहिल्यांदाच बघतोय.
मी ना आई वारली तेव्हा इले, आबा वारले तेव्हा इले, असं हे आहे.
हा हा, मग तेव्हा आम्ही येणार नाही.
नाही, हा तेव्हा लहान होतास ना तुम्ही.
खोबऱ्याची भाजी फणसाच्या
हा फणसाच्या कुरेची भाजी.
माठातला ते पाणी पिते.
आता भरते आधी माडू.
हो
होय होय, त्याका दिलो तो व्हिडिओ करून दिलो.
उद्या नाही ना मी.
काय जाता उद्या?
हा हा.
काय उद्या बाहेर जाऊचा माका.
काय जाता?
उद्याच बरा धरला ब्राह्मण भोजन.
तुरा सुट्टी घे.
नाही बघा कामात ना प्रत्येकानं आपापल्या कामाने जावं बाबा.
तुम्ही मुंबईत दोघावली एकटेच असतास की वेगवेगळी?
माझं काल पोरगो इलेलो पण तू नाही बघ. माझं एक मुलगो मुलगी, मुलगी म्हणजे ती बायो सावंत माहिती आहे बाई, तिच्या जिल्ह्यात दिला रोहन म्हणून त्याचं नाव.
हा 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 हा.
गेल्या वर्षी लग्न झाला. आणि सून नातू आहे तो
मुंबईत काय राहतास?
डोंबिवली पश्चिमे.
डोंबिवलीत. आणि ही
ही नाहूरला, ही पण डोंबिवली
ख
तू ये इलस तर भांडुपला इलस तर मी अगदी जवळ आहे तिथे
मी नाहूरला राहता.
खय डोंबिवली मग नाऊरला
ना. समर्थ नाही, नाऊरला. हा, भांडुपला इलस ना तर ये माझ्या घरी.
कोणाकडून येतं येतं इलं येतं येतं.
नाही, असं नाही आलं तर आपल्याला पण बरं वाटतं ना, आपल्या गावचा आम्हाला किती अभिमान.
आता
तुझा व्हिडिओ म्हणून बघतो हरकुळचं.
मागचं बघ कसं काय कडवी कडवी.
मी तुमका पहिल्यांदाच बघतोय.
हो हो.
अरे लॉकडाऊन मध्ये इलेली,
हा, मी आता लॉकडाऊन मध्ये कोण.
हम्म.
मध्ये येऊकच नाही आणि लॉकडाऊन गेली ती.
हो. एकदा ना माका आता आठवत नाही, काका आबांचा कार्य होता ना तेव्हा अ, तुमच्याच घरातलो एश कन्नडीवरून आम्ही जात होतो एस टी, तेव्हा तू होतस की तुझा भाव होतो माहित नाही, भाई होतो तेव्हा तो म्हणालो की चंदूचो मुलगो म्हणून.
हा हा.
हा, तर आता तू की तुझा भाऊ होता माका माहित नाही.
आता एवढं माझ्या पण नाही लक्षात.
हा, कॉलेजला गेलेलो.
मग
हा
कॉलेजला गेलो मग मीच तो, बाकी कोण नाही तेव्हा.
हा, चेहरा कळतो ना.
तोच तो कॉलेज.
हा.
दादान काय कॉलेज केलं नाही.
हम्म.
तेच मी विचारलं.
जवळजवळ दोन महिने झाले ना घरात काम करून, अधिक झाले माझे,
होय तर अधिक झाले.
हो, अडीच अडीच महिने.
अधिक झाले.
अडीच
पण वा
ते बघ ना तिकडे पण ना पडदे
झाले, अडीच महिने.
पण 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 वाटता का त्या जुना घरा म्हणून?
लावून छान केलंय.
नाही नाही, नवीन वाटतंय.
हा, हे पडदे बिडदे भारी बसवलास.
हे कर.
काय?
पावसात मासे धरून गेला असं व्हिडिओ.
हा, होय होय.
पाठवतात सगळा. कुर्ल्यो मासे.
हम्म. नंतर मध्यंतरी नदीत.
तुमचो आबा आबांचो नातू पण इल्लो प्रसाद.
हो, तो इल्लो ते पण हा नाही, त्याच्यानंतरच पण व्हिडिओ मी बघितले, नदीत मासे पकडत होतास, ते हे लावलेलं काय माहित नाही माका ते का काय डोमा.
हम्म. हा हा, खून खून
झाळा झाळा
हम्म.
खून खून म्हणतात, खून खून लावलेला.
झाळा लावलेला.
आणि इकडे माहेर खय
या माया.
तसं माहेर मध्ये, सॉरी सासर
त्या माय सडुरे
घर घर सडुरे.
काय
सडुरे रावराणे.
सडू रे
हा, वैभववाडी.
सरोडची रावराणे.
वैभववाडी समजला, नावळ्यासाठी रोड गेलो होतो.
हा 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 हा, सडुऱ्या.
माका सासरवाड म्हणायचा होता की तर पटकन
माहेर या.
हा, असून द्या असून दे.
माहेर इला. होळी झाल्यावर म्हणजे आता तुम्ही पंधरा दिवस राहताल असं?
हो, बारा चौदा तारीखला होळी, पंधरा सोळा तारीखला जा.
हम्म. बरा, त्या निमित्तानं आता बऱ्याच वर्षांनी बघत असेल ना होळीचा कार्यक्रम.
हो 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 हो, करोनामध्येच बघलं होतं, त्याच्यानंतर नाही
हो.
आणि कोरोनामध्ये एवढं केलेलं नव्हतं, म्हणजे साधं सिंपल.
होळी. हा, साधं सिंपल.
उल्हासाबरोबर गेली मुंबईत, संतोषची हाऊस वारली ना
हो, उल्हासाबरोबर गेलेली हो.
हा,
जिजींच्या, मग त्या ते ह्यो गेले.
हम्म
मग माझं लक्ष नाही कसं येईल तर आमच्या घराकडे येईलच काय?
हम्म. हो. अ, तुझी ती काकी होती बघ वारली. काकी कोण लागतं?
हा, थोरले आहे, थोरले.
थोरले थोरले.
थोरली आई हा.
हा,
तिका भेटान भेटान गेले खळ्यातच लंगडी अ, हा, त्या तिला भेटायला आली तेव्हा तिला पण भेटली.
थोरली दोघावले थोरले थोरले.
हम्म.
हयच सगळा.
आ
फक्त आत्ताच गेले, आणि तीस वर्ष आली तरी हा म्हणताना.
मग
मग लग्न होऊन मी दहा वर्ष जांभोलीत माझं घर, गणपतीची वाडी.
मग आवशिक चांगला ओळखतस.
<laughs> सगळे सगळे होते. तुझी हाऊस म्हणजे ते एकदम ती लोक सगळी आमका हयसर हे करायची ना, सुतारांच्या शाळेत तुमची शाळा चालणार आहे, त्यामुळे ते काय आमच्या
हम्म. हो.
अरे मग तू आता म्हणते काय माहिता,
हे व्हायचं नाही ना, म्हणून बिचारी अशी घेऊन यायची, कारण सगळे माणसं पुऱ्या गावातली शाळेत असायची ना.
विजयाबाईच म्हणते ती का, विजयाबाईच म्हणते ती का मी.
हम्म. गो म्हणू जानक्याक सांग याच्यात ना जाग सगळं बघून ये, पाणी कितपर्यंत पोचला आता.
उडी मारून बघ ना किती पाणी.
नको जानू नको.
उडी मारून बघ जरा.
मंडळी, आता मी आमच्या गावात ग्रामपंचायतीच्या पाठीमागे भावय गेले आणि भावय म्हणजे काय हे आपण या व्हिडिओ मार्फत आता बघूच.
भावय म्हणजे काय तर इथून होळी निमित्त सुरुवात झाली असं म्हणा काय हरकत नाही.
कातर मारतो.
हां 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 येतलो येतलो.
अजून गावातली बरीचशी मंडळी जमाची आहेत, हळूहळू जमतात. आज वाटतं थोडा लेट झाला, कारण चार वाजता चालू होता, आता पाच वाजले आहेत.
नाही काय तीन दहाला वाटेक लागलो नाही तर माझ्या पायान मग वाट भरलो तुम्ही सरळ गांडी भात टाकलं नाही.
नमः श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः. प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवी गायत्री छंद प्राणायोगे विनियोगः. श्रीमन्महाव्यं समर्पयामि. भावये नमः. चंदनं कृत्वा भावये नमः. आसनार्थे अक्षतपूजे वा अक्षतान् नमः. भावये नमः. सकल पूजार्थे हरिद्रा कुंकुम सौभाग्य.
बाबाली गाव काय काय नावला शिका रामना बाराच्या वाट्या बाराच्या प्रोत्साहन कृपा शिंगो तळ्या होळ्या तळ्या भेळ्या द्याना पानपूर तू बाई माता बिनी त्या भावाच्या वार्षिकाच्या पाट्याची कशी पूजा केली त्या भटजी काकांनी मान्य करून घे. गावघर सुखी राख चिकन भारत तालुकानी राठी भरून घेऊन गावाघराचे राखवाले सामील महाराज.
भावय माते की.
जमतं ना.
होय, इला कधी संजू?
मी दोन दिवस झाले.
हां.
बाबानी गाव काय काय नावला शिका रामना बाराच्या वाट्या बाराच्या प्रोत्साहन या कृपा शिंगो तळ्या होळ्या तळ्या भेळ्या द्याना पानपूर तू बाई माता बिनी त्या भावाच्या वार्षिकाचा मग शिवकळेक धूप घालता असा बारा आकार पाच जण शिवकळेक भेट दे. एक आकार नाही सर्वांचा एकमत करून एक विचार करून गावगार सुखी राख चिकन भारत तालुका राठी भरून घेऊन गावघराचे राखवाले सामील महाराज.
याचा असा का होता?
आणि शेवटला पायाच्या बाळा पाया बाबा पाणी घे, चल चल तुझ्या पाठोपाठ.
चालू काय होता रे?
अरे खाऊचा आता.
काय प्रसाद हा?
धर इधर खायची धर.
घे रे.
नाही जास्त नाही.
रात्री जेवू नको, खावा.
दही भात आहे ना तो?
बाबानी गाव काय काय नाव लावशी का बिरामना बारच्या वाट्या बारच्या प्रोत्साहन आंधी अकरू काय शिंगो तळ्या होळे तळ्या भेळ देना पान फुकाय तू बाई मत्ता बिनी भाय भावाचा वार्षिक झालेला असा या मान्य करून घे. गावकर सुखी राहा. चिकन पारस चालू करणे लाठी भरून घेऊन गावघराचे राखवाले कमीला महाराज आई.
माते.